एक तरुण आहे, एक तरुणी आहे, त्यांच्यामध्ये प्रेम प्रकरण चाललेलं आहे आणि त्यांच्या जीवनाची नवीन सुरुवात होणारच, पण त्या अगोदरच यांच्या या प्रेम प्रकरणामुळे जालना जिल्ह्यामध्ये दोन परिवार उद्ध्वस्त झाले, एक खून झाला आणि दोन खुनी बनले होते. तेच प्रकरण आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला जायचं आहे जालना जिल्हा, त्या ठिकाणचा बदनापूर तालुका, त्या ठिकाणचं मेहुणा गाव आहे. या भागामध्ये बबन प्रल्हाद जाधव हे अठ्ठेचाळीस वर्षाचे शेतकरी त्या भागामध्ये राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचा परिवार आहे, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना दोन मुलं आहेत. थोरला मुलगा आहे आकाश, वय वर्ष साधारण बावीसच्या आसपासचा आहे. त्यानंतर त्यांचा दुसरा मुलगा आहे वैभव, वय साधारणपणे सतरा अठराच्या आसपासचा आहे आणि एक त्यांना मुलगी आहे वीस वर्षाची. अशा पद्धतीचा हा परिवार आहे. आता मोठा मुलगा जो आहे आकाश, हा बारावीपर्यंत शिकलेला होता. त्यानंतर सध्या तो शेतीकाम करत होता आणि शेतीमध्ये मग काय भाजीपाला वगैरे लावला जायचा, तो घ्यायचा, नंतर बाजारामध्ये जायचं, विकायचा वगैरे अशा पद्धतीनं कामं करत होता. त्याचबरोबर ती जर काही रोजंदारीनं त्याला कामं मिळाली तर तीसुद्धा कामं तो करत होता. आता तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सकाळी साधारण दहाचा सुमार झालेला होता. तर मुलगा जो आहे त्यानं जेवण केलं आणि त्याच्यानंतर तो शेताला म्हणजे पिकाला औषध देण्यासाठी शेतामध्ये गेलेला होता. औषध मारण्यासाठी तो गेला. दिवसभर त्यानं मग त्या ठिकाणी औषध वगैरे मारलं आणि चार वाजता मग औषध वगैरे मारून त्यानंतर जनावरांना वैरण पाणी वगैरे करून तो घरी आला होता. आणि त्यानंतर रात्रीच्या साधारण आठचा सुमार झालेला आहे. जेवणाची वेळ झाली होती. स घरातली सगळी मंडळी जेवायला बसली, त्यांचं जेवण झालं आणि त्याच्यानंतर मग आई, वडील, त्यानंतर मुलगा वैभव, त्यानंतर मुलगी, ही सगळी मंडळी नेहमीप्रमाणे घरामध्ये झोपलेली आहेत. आणि थोरला मुलगा जो आहे आकाश, हा नेहमीप्रमाणे म्हणजे तो घराच्या बाहेर त्या जनावरांवरती लक्ष ठेवण्यासाठी बाजेवरती झोपायचा, त्या पद्धतीने तो बाहेर झोपायला गेलेला होता. सगळे गाढ झोपले होते, लाईटी बंद झालेल्या होत्या. आता रात्रीच्या बारा साडेबाराचा सुमार झाला होता आणि कुत्र्यांचं भुंकणं, विवळणं वगैरे चालू होतं. आता यावेळेस वडिलांना जाग आली की कुत्री का भुंकतायत आणि त्यांना असं वाटलं की एखादं जनावर सुटलं वगैरे असेल आणि त्यामुळे मग वडिलांनी मग ते झोपेतनं जागे झाले आणि त्यांनी जनावरांकडे टॉर्च फिरवली. टॉर्च फिरवली, त्यांनी बघितलं तर जनावरं जागची जागेवरती बांधलेली होती. त्यामुळे कदाचित दुसरं काही असेल, त्याच्यामुळे कुत्री भुंकत असतील असं त्यांना वाटलं आणि ते पुन्हा झोपायला गेले. त्यानंतर ती रात्र सरली, दुसरा दिवस उजाडला, नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नेहमीप्रमाणे पहाटे चार वाजता वडील उठलेले आहेत आणि जनावरांचं शेणकूर वगैरे करायला त्यांनी सुरुवात केली. आता यावेळेस त्यांनी बघितलं की त्यांचा मुलगा आकाश जो आहे तो त्या बाजेवरती झोपलेला नव्हता. तर मग त्यांनी आता त्यांना असं वाटलं की कदाचित तो टॉयलेटला वगैरे गेला असेल किंवा काही बाजारासाठी वगैरे काही गेला असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्याच्यामुळे तो गेला असेल किंवा लघवीला टॉयलेटला वगैरे असं काहीतरी त्यांना वाटलं. आणि त्यानंतर वडील जे आहे ते त्यांच्या कामामध्ये त्यांचं ते काम करत राहिले. बराच वेळ झाला तरी मुलगा काही माघारी आलेला नव्हता. आणि त्यावेळेस मग आता वडिलांना काळजी वाटायला लागली आणि त्यामुळे मग वडिलांनी आकाशच्या जवळचा मित्र, नाव आहे श्रावण सत्यकुमार जाधव, याला फोन लावला. फोन लावल्यानंतर विचारलं की आकाश कुठे आहे, तर त्यालासुद्धा आकाशबद्दलची काही माहिती नव्हती. आता त्यावेळेस वडिलांच्या असं लक्षात आलं की आकाशनं रात्री जेवताना सांगितलं होतं की सकाळी ओम भुजंग यांच्या ट्रॅक्टरवरती तो कामाला जाणार आहे आणि त्याच्यामुळे मग वडिलांनी ओम यांना फोन केलेला आहे आणि त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की आकाश काय आमच्याकडे आलेला नाही आहे. आता त्याच्यानंतर मुलगा इकडं नाही आहे, मित्रांकडे नाही आहे, कुठं गेलाय काय गेलाय, घरच्यांना काळजी वाटायला लागली. आता दिवस उजाडलेला होता. त्यानंतर सकाळचे नऊ साडेनऊ वाजले तरीसुद्धा आकाश घरी आलेला नव्हता. इतका वेळ हा कधीही घराच्या बाहेर जात नाही किंवा न सांगता तो कधीही असा गेलेला नव्हता आणि त्याच्यामुळे मग घरचे सगळे त्याला शोधायला, मग त्याला आता फोन करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा फोनही बंद होता. आणि आकाशचे मित्र किंवा त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांकडे चौकशी करायला सुरुवात केली, विचारपूस करायला सुरुवात केली होती, पण कोणाकडूनही काहीही माहिती मिळत नव्हती आणि सगळे मग आजूबाजूला शोधायला लागलेले आहेत. आता यावेळेस ही सगळी शोधाशोध चाललेली असतानाच यांचा लहान मुलगा वैभव जो आहे तो जोरजोराने ओरडत आणि रडत घाबरलेल्या अवस्थेमध्ये आपल्या वडिलांकडे आलेला आहे आणि त्यांच्या गळ्यामध्ये पडून मोठमोठ्याने रडायला लागला आणि त्यानं सांगितलं की पप्पा, भैया आपल्या घराच्या जवळच्या गायरानातील शेततळ्यात जळालेल्या अवस्थेमध्ये पडलेला आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर म्हणजे विचार करा, ही अचानक अशा पद्धतीची माहिती समोर आल्यानंतर त्यांची अवस्था काय झाली असेल. आता ही सगळी मंडळी धावत पळत रडत रडत त्या ठिकाणी पोहोचलेली आहे, त्या शेततळ्याच्या कडेला गेलेली आहे. तर त्यांनी पाहिलं तिथं कोरड्या शेततळ्यामध्ये आकाशचा अर्धवट जळालेला मयत अवस्थेमधला मृतदेह पडलेला होता. त्याचं तोंड अर्धवट जळालेलं होतं, जीभ अर्धवट बाहेर आलेली होते. त्याचबरोबर ते अंगावर कपडे, मोबाईल किंवा हेडफोन, पाकिट वगैरे हे सुद्धा जळालेल्या अवस्थेमध्ये होतं आणि पायातले बूटसुद्धा अर्धवट अवस्थेमध्ये म्हणजे अर्धवट जळालेले होते. आणि आता हे सगळं भयंकर दृश्य होतं आणि रात्रीच त्याची हत्या करण्यात आली. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचं शरीर जाळण्याचा प्रयत्नसुद्धा झालेला होता आणि शेततळ्यामध्ये टाकून दिलेला आहे असं सगळं समोर आलेलं होतं. आता इथं प्रचंड गोंधळ झालेला होता आणि त्यामुळे पोलिसांनाही माहिती, बदनापूर पोलीस जे आहेत त्यांनाही माहिती गेलेली आहे आणि पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. मग तिथं आल्यानंतर मग त्यांनी ती बॉडी ताब्यात घेणं, पंचनामा करणं, माहिती घेणं, कायदेशीर कार्यवाही जी आहे त्या कार्यवाहीला सुरुवात केलेली होती.
नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी बबन प्रल्हाद जाधव, राहणार मेवणागाव, बदनापूर यांनी पोलीस स्टेशनला आपल्याकडे फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे की त्यांचा मुलगा.
आकाश बबन जाधव याचं वय बावीस वर्ष आहे. तो घराच्या बाहेर रात्री आठ वाजता झोपला होता आणि सकाळी चार वाजता बघितलं तर तो जागेवर नव्हता. मग आजूबाजूच्या परिसरात त्यांनी शोध घेतला असता जवळच कोरडे असलेल्या शेततळ्यात त्याचा मृतदेह आढळून आला आणि त्याचा कोणीतरी अज्ञात कारणावरून अज्ञात इसमाने खून केलेला असावा अशी त्यांनी तक्रार दिली.
या सगळ्यामध्ये प्रश्न हा होता की ह्याचा खुनी कोण आहे? रात्री घराच्या बाहेर झोपलेला तरुण मध्यरात्री त्याच्यावरती हल्ला होतो आणि त्याची हत्या केली जाते. आता त्याच्यावरती हल्ला झाला, जर घराच्या बाजू घराच्या जवळ हल्ला झाला आहे, घराच्या समोर हल्ला झाला आहे तर आरडाओरडा कसा काय झाला नव्हता. आणि तो जो तरुण आहे त्या तरुणाचं जे साहित्य आहे ते साहित्य तो झोपला होता त्याच ठिकाणी असायला पाहिजे होतं. मग हे सगळं घटनास्थळी कसं काय होतं? याचा अर्थ हा तरुण स्वतःच्या मर्जीनं बाहेर गेलेला असावा आणि त्याच्यानंतर मग त्या त्याचा घात झालेला असावा. पण हे सगळं कोणी केलं, का केलं, हा सगळा म्हणजे मोठा प्रश्न होता, यक्ष प्रश्न होता. आता पोलिसांनी सगळ्या बाजूंनी सगळ्या शक्यतांवरती तपासाला सुरुवात केली होती आणि अनेकांकडून माहिती घ्यायला पण सुरुवात केली होती, पण काहीही क्लू सापडत नव्हता. पण यावेळेस या तपासामध्ये एका गावकऱ्याने एक वेगळी माहिती दिलेली होती. तर मयत झालेला तरुण आणि त्यांच्याच घराजवळ राहणारी तरुणी यांच्यामध्ये गाढ मैत्री होती आणि हे हे समजल्यानंतर तपासाला एक वेगळी दिशा मिळालेली होती. आता या सगळ्या तपासामध्ये मग प्रेम प्रकरण समोर आलं, त्यानंतर मग या दोन प्रेमी जीवांमध्ये भेटीगाठी, त्याच्यानंतर मग त्या त्या दोघांना होणारा विरोध, या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या समोर आलेल्या होत्या, तपासकर्त्यांच्या समोर आल्या होत्या. आणि त्यामुळे मग तपासकर्त्यांचा संशय जो आहे तो मयत तरुणाची जी प्रेयसी आहे किंवा मैत्रीण जी आहे तिच्या घरातील लोकांवरती होता.
आणि प्रायमा फेसी आतापर्यंत तपासमध्ये इलिसिट रिलेशन वरून, अफेअर वरून या आरोपीची बहीणसोबत त्यांना संशय होता की मयताचा अफेअर आहे, त्या संशयावरून ही घटना घडलेली आहे.
आता याच्यामध्ये संशयित आरोपींची नाव होती बालाजी काशीनाथ मिसाळ आणि गणेश काशीनाथ मिसाळ, हे दोघं सख्खे भाऊ. आता या दोनही भावांचा त्यां त्याच्या बहिणीच्या प्रेमसंबंधांना विरोध होता आणि आपल्या बहिणीच्या वागण्यामुळे आपली गावात बदनामी होते आहे वगैरे असं यांना वाटत होतं आणि त्यामुळे मग त्यांनी या बहिणीला किंवा त्या प्रियकराला ह्या गोष्टी थांबवायला सांगितलेलं होतं किंवा त्या गोष्टीला यांनी विरोध केलेला होता. पण तरीसुद्धा आकाश आणि ती तरुणी जी आहे त्यांच्यातील प्रेम काही कमी झालेलं नव्हतं आणि त्यामुळे मग त्या भावांनी आकाशला ठार मारण्याचा प्लॅन केलेला होता. आणि त्या रात्री गायरानातील कोरडं शेततळं जे आहे तर त्या भागामध्ये आकाशला धोक्यानं बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर त्याचा गळा आवळून त्याला ठार मारण्यात आलं आणि पुरावा नष्ट करण्यासाठी स्वतःच्या मोटरसायकलमधलं पेट्रोल जे आहे ते त्यांनी काढलं आणि ते त्याच्या अंगावरती टाकून त्याला पेटून दिलेलं होतं आणि नंतर हे संशयित मारेकरी जे आहेत ते फरार झालेले होते.
पण या सगळ्याचा नंतर शेवटी उलगडा झालेला होता. पुढच्या काही तासामध्येच उलगडा पोलिसांनी केलेला होता. पण अजूनही तपास चाललेला आहे. काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा समोर येऊ शकते. आता हे प्रकरण कशा पद्धतीनं घडवण्यात आलेलं होतं याच्याबद्दलची वेगवेगळी माहिती समोर येते किंवा वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत आणि त्याच्यामुळे आता तपासामध्ये अजून काही निष्पन्न होतंय ते आपण बघणारच आहोत. पुढं जे अपडेट येतील ते आपण पाहणारच आहोत. आता या ठिकाणचे जे पत्रकार आहेत राहुल मुळे, तर यांनी या प्रकरणाबद्दलची बरीच माहिती पाठवलेली होती, व्हिडिओ पाठवलेले होते आणि इमेज पण पाठवलेल्या होत्या. पण त्या इमेज इतक्या भयंकर होत्या की त्या मी या ठिकाणी दाखवू शकत नाही. तर पण त्यांनी आपल्याला जे हे पाठवलं त्याबद्दल राहुल मुळे यांचं मी आभार मानतो. आणि आता याच्यामध्ये काय अपडेट येतील तर ते अपडेट आपण पाहूयात. आणि तुम्ही समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पण या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो, आजच्या तरुण पिढीला धडा काय मिळतो, तर याच्यामध्ये प्रियकर तरुण, प्रेयसी तरुण, मारणारा तरुण, मारणारा तरुण, म्हणजे हे सगळे तरुण मुलं होते, त्यांच्या जीवनाला नवीन सुरुवात होणार होती. पण असं असताना अशा पद्धतीची घटना घडली आणि या दोनही परिवारातील हे लोक उद्ध्वस्त झालेले आहेत. पण एवढं सगळं करून, हा खून खराबा करून शेवटी काय मिळालं हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे आणि अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.